आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव तालुक्यात अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. पुन्हा एकदा गिरणा धरण परिसरात 14 वर्षीय विद्यार्थिनीला फूस लावून नेणाऱ्या 54 वर्षाच्या नराधमाला आरोपीला पकडण्यात स्थानिक नागरिकांना यश आले. शाळेतून घरी जात असताना आरोपीने दुचाकीवर फुसलावून बसवून विद्यार्थिनीला गिरणा धरण परिसरात घेऊन गेला. घटनास्थळी संशयास्पद हालचाल दिसताच काही नागरिकांनी आरोपीचा पाठलाग सुरू केला. गिरणा धरण परिसरात तो गैरप्रकार करीत असल्याचे समोर येताच नागरिकांनी तत्काळ हस्तक्षेप करून त्याला पकडले. संतप्त नागरिकांनी आरोपीला पकडून जेरबंद करत पोलिसांच्या स्वाधीन केले. घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पालकांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी आरोपीविरुद्ध गंभीर गुन्ह्यांची नोंद केली असून तपास सुरू आहे. मालेगावात असे प्रकार सुरूच आहेत. मुलींच्या पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. यासाठी आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा करावी, म्हणजे दुसरा असा प्रकार करणार नाही, अशा नागरिकांच्या प्रतिक्रिया येत आहेत.